Kasba Sangameshwar, छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी दुर्दैवी अटक घडली ते ठिकाण मराठ्यांच्या इतिहासामधलं अतिशय भावनिक असणारं ते ठिकाण. पण या Kasba संगमेश्वरची एवढीच एक ओळख आहे का? या Kasba गावाचा नेमका इतिहास काय? या Kasba गावामध्ये असणाऱ्या पुराण वस्तू आपल्याला काय इतिहास सांगतात? या कसब्याच्या इतिहासामधल्या वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण घडामोडी काय आहेत? हे सगळं काही आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि Zindagi Vasoolच्या पुरा पर्यटन सिरीजमध्ये Kasba Sangameshwar या गावामध्ये असणाऱ्या मंदिरांविषयीची माहिती या एपिसोडमधून घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहे. Kasba Sangameshwar चिपळूणपासून जवळ असणारं अतिशय सुंदर पण छोटंसं गाव. या गावाचा इतिहासात जर आपण उल्लेख बघितला तर एक बाजारपेठ इथं स्थापन केलेली होती. हे एक मुख्य बंदराचं ठिकाण होतं आणि अगदी शिलाहार कालखंडापर्यंत या गावाचा इतिहास मागं जातो. शिलाहार राजा अपराजित किंवा त्याच्यानंतर सोमेश्वर या राजांचंही इथं राज्य होतं. याचे उल्लेख आपल्या तत्कालीन काही ताम्रपटांमधून, काही शिलालेखामधून मिळतात. कल्याणी चालुक्य आणि शिलाहार राजांच्या आणि काही प्रमाणामध्ये यादव राजांच्या ताब्यामध्ये हा भाग होता. त्याच्यानंतर बहमनी शासकांनी, त्यानंतर काही काळ मुघलांनी, काही काळ सिद्धींनी आणि मराठ्यांनी या भागावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं. Kasba Sangameshwar गावाच्या इतिहासामधली वैशिष्ट्यपूर्ण वास्तू जर आपण म्हणलं तर ते आहे कर्णेश्वर मंदिर. या कर्णेश्वर मंदिरांविषयी आज प्रचंड गैरसमज आहे. हे मंदिर हजार ते बाराशे वर्ष जुनं आहे. या मंदिराची निर्मिती कल्याणी चालुक्य राजा कर्ण यानं केलेली आहे, परंतु याला इतिहासामध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये पुरावा आपल्याला मिळत नाही. पण या मंदिराचं जे स्थापत्य आहे त्या स्थापत्यावरून आपण आज निश्चितपणे सांगू शकतो की या मंदिराची निर्मिती ही बाराव्या शतकाच्या अखेरीस आणि तेराव्या शतकाच्या सुरुवातीस कधीतरी झालेली असावी. या मंदिराची जी शैली आहे त्या शैलीवर किंवा या मंदिरातल्या शिल्पांच्या शैलीवर प्रामुख्याने आपल्याला कल्याणी चालुक्य आणि होयसळांच्या शैलीचा प्रभाव जाणवतो. या मंदिरावर जवळजवळ पंधरा पेक्षा जास्त भैरवाच्या शिल्पांचं अंकन केलेलं आहे. त्याचसोबत इथं चामुंडा कोरलेल्या आहेत, तिथं सरस्वती कोरलेल्या आहेत, इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मातृकांचं अंकन केलेलं आहे, म्हणजे स्त्री देवतांचं अंकन केलेलं आहे. या मंदिराचा जो मुखमंडप आहे हा वैशिष्ट्यपूर्ण आहे. या मंदिराच्या मुखमंडपाचं जे दरवाजा आहे, जे द्वार आहे, त्या द्वाराच्या वरच्या बाजूस उलट्या आकारामध्ये दशावतार कोरलेले आहेत आणि त्या दशावतारामध्ये कृष्णाच्या ऐवजी विष्णूचा अवतार म्हणून बलरामाचं अंकन केलेलं आहे, जो आपल्या हातामध्ये नांगर घेऊन उभा आहे. या दशावतार शिल्पाच्या बाजूला आपल्याला दोन शिल्प पाहायला मिळतात. एका बाजूला कृष्ण हा लोणी खातोय आणि त्याची आई ती लोणी तयार करते ह्याची प्रोसेस आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या विरुद्ध बाजूला आपल्याला समुद्रमंथनाचं शिल्प पाहायला मिळतं. पण या ठिकाणी जे समुद्रमंथनाचं शिल्प कोरलेलं आहे त्यामध्ये समुद्रमंथनासाठी जो मेरू पर्वत वापरला होता रवी म्हणून, त्या मेरू पर्वताच्या खाली कासवाच्या ऐवजी तो मेरू पर्वत ज्यावर टेकवण्यात आला होता तिथं नाव दाखवलेली. हे दाखवण्याच्या मागचं कारण Kasba Sangameshwar हे प्राचीन काळामध्ये सुद्धा किंवा पुरातन काळामध्ये बंदर म्हणून सुद्धा प्रसिद्ध होतं आणि आजूबाजूच्या वातावरणाचा, आजूबाजूच्या घटकांचा मंदिरांच्या निर्मितीवर आणि मंदिरांच्या या स्थापत्य निर्मितीवर कशा पद्धतीनं परिणाम होतो याचं हे जिवंत उदाहरण कसब्यातल्या कर्णेश्वर मंदिरामध्ये पाहायला मिळतं.
आणि ही दोन्ही शिल्प एकमेकांच्या विरुद्ध बाजूलाच का कोरली? तर एकीकडे कृष्ण त्याच्या आईने जे लोणी तयार केले ते लोणी त्या मडक्यामधून काढून खातोय असं दाखवलंय आणि दुसरीकडे समुद्र मंथनाची स्टोरी आहे आणि या दोन्ही स्टोरीमध्ये घुसळण्याची प्रक्रिया कॉमन आहे. म्हणजे दोन्ही स्टोरीमधून आपल्याला घुसळण ही क्रिया केलेली पाहायला मिळते, म्हणून ही दोन शिल्प एकमेकांच्या विरुद्ध बाजूला कोरलेली. शिल्प कोरण्याच्या मागेही एक लॉजिक असतं आणि ते लॉजिक आपल्याला या वेगवेगळ्या गोष्टींमधून पाहायला मिळतं. हे कर्णेश्वर मंदिर पंचायतन प्रकारात आले. पंचायतन म्हणजे काय, तर मध्यभागी तो जो मंदिराचा प्रांगण असतो त्या प्रांगणाच्या मध्यभागी मुख्य देवतेचं भलं मोठं मंदिर असतं आणि त्याच्या चारही बाजूला चार दिशांना चार त्याच परिवारातल्या चार देवतांचं मंदिर असतं. शिवपंच पंचायतन म्हणजे मध्यभागी शिवाचं मंदिर आणि त्याच्या बाजूला सौर संप्रदायाचं सूर्याचं मंदिर, गाणपत्य संप्रदायाचं गणपतीचं मंदिर, शाक्त संप्रदायाचं पार्वतीचं मंदिर, वैष्णव संप्रदायाचं विष्णूचं, अशी चार मंदिर असतात. आज मितीस या कर्णेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला सूर्याचं आणि पुढच्या बाजूला गणपतीचं मंदिर अस्तित्वात आहे, परंतु तिथं कुठंही आपल्याला शाक्तमधलं पार्वतीचं किंवा वैष्णवमधल्या विष्णूचं मंदिर पाहायला मिळत नाही. हे पंचायतन प्रकारातलं मंदिर तेही बाराव्या शतकाच्या अखेरीस आणि तेराव्या शतकाच्या सुरुवातीला आणि तेही कोकणामध्ये एवढ्या सुस्थितीमध्ये असणं ही खरंच दुर्मिळ गोष्ट आहे. जर आपण अंबरनाथपासून किंवा ठाण्यापासूनचा किंवा mumbai पासूनचा समुद्र किनारा Maharashtra चा sindhudurg पर्यंत जर पाहिला तर या संपूर्ण konkan किनारपट्टीवर कुठंही Kasba Sangameshwar इथं बांधलेल्या दगडी मंदिरांच्या व्यतिरिक्त कुठलीही एवढी पुरातन दगडी मंदिर आपल्याला पाहायला मिळत नाही. ही सर्वात विशेष गोष्ट आहे. या कर्णेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूला जिथे संगम झालेला आहे त्या संगमावर आणखीन एक मंदिराची निर्मिती झाली आहे. या मंदिराची निर्मिती किंवा त्याचे जे स्थापत्य आहे त्याच्यावरून आपण ठामपणे सांगू शकतो की हे मराठा स्थापत्य. परंतु या मंदिराला नाव देण्यात आलंय Sangameshwar आणि या मंदिरामध्ये लकुलिश नावाच्या शिवाच्या अवताराची एक प्रतिमा ठेवली आहे आणि त्या शिल्पाच्या जडणघडणीवरून ती प्रतिमा चौदाशे चौदाव्या ते पंधराव्या शतकामधली म्हणजे चारशे ते पाचशे वर्ष मागे जाते. या Sangameshwar मंदिराच्याच पुढे गेल्यानंतर जाखमाता मंदिर समूह आहे आणि या जाखमाता मंदिर समूहापासून चार पाच किलोमीटर पुढे गेल्यानंतर नावडी नावाचं एक बंदर लागतं, जिथं छत्रपती sambhaji maharaj आणि कवी कलश यांची दुर्दैवी अटक झालेली. या कर्णेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला काही अंतरावर जवळजवळ शंभर ते दीडशे मीटर अंतरावर सोमेश्वर आणि काशी विश्वेश्वर अशा स्वरूपातली दोन मंदिरं पाहायला मिळतात. यातलं काशी विश्वेश्वर मंदिराची आज पडझड झालेली आहे, परंतु सोमेश्वर मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की या मंदिराचं शिखर हे नागर शैलीचं आहे आणि नागर शैलीचे तेराव्या चौदाव्या शतकातली मंदिरं Maharashtra मध्ये एवढ्या सुस्थितीमध्ये असणं ही खरंच दुर्मिळ गोष्ट आहे. ही दोन्हीही मंदिरं एका गाळाच्या थरामध्ये दाबल्या गेलेली होती, जी अलीकडं संवर्धन करणाऱ्या समितींनी, दुर्ग संवर्धन करणाऱ्या समितींनी ती गाळातून मुक्त केली आणि त्याला चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याच बाजूला आपल्याला सरदेसायांचा वाडा पाहायला मिळतो. गावाच्या मुख्य चौकामध्ये असणाऱ्या या सरदेसायांच्या वाड्यामध्येच छत्रपती संभाजी महाराजांचा मुक्काम होता आणि इथेच शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यांना हल्ला केला होता. या सरदेसाई वाड्याच्या मागच्या बाजूला असणाऱ्या जंगलामध्ये तीन मंदिर आहेत, जी आजही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर प्रचंड प्रसिद्ध आहेत.
या मंदिरांना कुंभकेश्वर मंदिर समूह असं नाव दिलंय आणि या समूहामध्ये एकूण चार मंदिर आहेत. त्यातलं जे सर्वात पहिलं मंदिर आहे या मंदिराच्या बाहेरील बाजूस एकूण बत्तीस शिल्प कोरलेली. त्यातल्या सोळा शिल्पांमध्ये एक सर्वसाधारण व्यक्ती शैव संप्रदायाची दीक्षा घेण्यासाठी किंवा स्पेसिफिकली जर त्याला एखाद्या कापालिक संप्रदायाची किंवा शैवतांत्रिक संप्रदायाची जर त्याला दीक्षा घ्यायची असेल तर त्याला कुठल्या सोळा टप्प्यांमधून आश्रमामध्ये जावं लागतं याचं एका क्रमामध्ये अंकन केलेलं आहे. आणि त्याच्या अगदीच विरुद्ध बाजूला मंदिराच्या दुसऱ्या बाजूला एकूण सोळा शिल्प कोरलेली आहेत जी कामशिल्प आहेत. आपला हा सगळ्यात मोठा गैरसमज असतो की कामशिल्प ही तत्कालीन सामाजिक रचना किंवा समाजामध्ये सोसायटीमध्ये असणारं सेक्शुअल अवेअरनेस करण्यासाठी ती शिल्प तिथं कोरलेली असतात, परंतु हे साफ चुकीचं आहे. ही कामशिल्प शैवतांत्रिक किंवा तांत्रिक संप्रदायाशी संबंधित असतात, कारण कुठलीही सोसायटी एका विशिष्ट प्राण्यासोबत आपले शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची परवानगी देत नाही. यामध्ये कुठली कुठली कामशिल्प कोरली आहेत तर एक किंवा एक पेक्षा जास्त स्त्रियांचे किंवा एक पेक्षा जास्त पुरुषांचे एकमेकांसोबत किंवा विरुद्ध लिंगांसोबत असणारे शारीरिक संबंध किंवा एका स्त्रीचे गाढवासोबत घोड्यासोबत असणारे शारीरिक संबंध किंवा स्वतःसोबतच विविध प्रकारे शारीरिक सुख उपभोगण्याचे केलेले शिल्पांचे अंकन या मंदिरावर केले. आता हे कुठल्याही सोसायटीमध्ये एकापेक्षा जास्त प्राण्यांसोबत शारीरिक संबंध ठेवणं ही कुठलीही सोसायटी ॲक्सेप्ट करत नाही किंवा हे ॲक्सेप्टेबल नाही. हे एका तांत्रिक संप्रदायाशी असणारी जवळी किंवा असणारा संबंध दर्शवण्यासाठीची ही कामशिल्प त्या मंदिरावर कोरलेली. या कुंभकेश्वर मंदिर समूहामधल्या मंदिर क्रमांक चारच्या बाजूला आपल्याला अनेक विरगळ ठेवलेले दिसतात. त्यातल्या एका विरगळीमध्ये एक वीर आपलं स्वतःचं मुंडकं कापून शिवपिंडीला वाहतोय अशा प्रकारचं अंकन केलेलं दिसतं. ही आत्मबलिदान निदर्शक विरगळ आहे जी चौदाव्या शतकातली चौदाव्या शतकाच्या आसपास तयार करण्यात आलेली आणि स्वतःचे प्राण अर्पून मोक्षाची गती किंवा मोक्ष मिळवण्याची ही जी पद्धत त्या काळामध्ये अस्तित्वात होती किंवा त्या प्रदेशामध्ये या पद्धतीची प्रॅक्टिस होत असायची, त्याचं अंकन शिल्पांच्या माध्यमातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. इथेच आपल्याला चारही बाजूंना कोरलेली, एकाच दगडाला चारही बाजूंना कोरलेली विरगळ पाहायला मिळते आणि या विरगळीवर किल्ल्याचं संरक्षण करणाऱ्या वीरांचं अंकन केलेलं आहे आणि त्या किल्ल्याला व्यवस्थितपणे दगडी तटबंदीची रचना आपल्याला पाहायला मिळते. आणि या विरगळीवर असणारे जे शिल्प आहे त्याच्या घडणावळीवरून या विरगळीचा काळ हा सर्वसाधारणपणे पाचशे ते सहाशे वर्षापर्यंत मागं जातो. म्हणजे निश्चितच Kasba Sangameshwar या गावामध्ये सहा सातशे वर्षापूर्वी किंवा त्याच्याही आधी सुद्धा एक व्यवस्थित दगडी बांधकाम असलेला किल्ला किंवा दगडी तटबंदी, दगडी वेस त्या गावाला होती, याचाच आपल्याला अर्थ किंवा याची माहिती या शिल्पाच्या माध्यमातून आपल्याला कळते. म्हणजे एक शिल्प आपल्याला काय सांगतं तर तत्कालीन काळामध्ये असणारं जे स्थापत्य आहे त्या स्थापत्याची रचना कशी होती किंवा त्या काळामध्ये असणाऱ्या ज्या धार्मिक प्रथा आहेत त्या धार्मिक प्रथा कशा होत्या. या Kasba Sangameshwar गावामध्ये जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस भैरवाची शिल्प आहेत. या गावामध्ये सतरा ते अठरा चामुंडाची शिल्प आहेत. या Kasba Sangameshwar गावामध्ये सात ते आठ उग्र नरसिंहाची शिल्प आहेत. या, या गावामधला जो मुख्य परिवार आहे किंवा जी मुख्य फॅमिली आहे ती सरदेसाई फॅमिली, आणि या सरदेसाईंचं कुलदैवत असणार ते नरसिंह, त्याचं मंदिरही या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे एकूणच काय तर उग्र देवतांचं अधिष्ठान किंवा उग्र देवतांचं अस्तित्व या मंदिरामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. या गावात एकूण सतरा ते अठरा मंदिर आहेत. या गावाचं महात्म्य sahyadri खंडामध्ये वर्णन केलेलं आहे, जे Sangameshwar महात्म्य म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या गावात साडेतीनशे पेक्षा जास्त मंदिरं होती असं त्या महात्म्यात उल्लेख आलेला आहे. अर्थात स्थान महात्म्य किंवा स्थानपोथी हे एक्झॅगरेटेड व्हर्जन असतं, परंतु त्यामध्ये दिलेली माहिती ही निश्चितच खोटी नसते, कारण या स्थान महात्म्यामध्ये दिलेल्या मंदिरांच्या काही नावांपैकी जवळजवळ दहा ते अकरा मंदिरांची नावं आजही प्रचलित आहेत, आजही अस्तित्वात आहेत, आजही वापरात आहेत. हे स्थान महात्म्य चारशे ते पाचशे वर्षाआधी रचण्यात आलं असावं असं sahyadri खंडामध्येच लिखाण केल्याचं आपल्याला वाचायला मिळतं. म्हणजे एकूणच काय तर छत्रपती संभाजी महाराजांना जी अटक झाली त्या दुर्दैवी अटकेच्या आधी जवळजवळ चारशे ते पाचशे वर्षांचा वैभवशाली दैदिप्यमान इतिहास या Kasba Sangameshwar गावाला लाभलेला आहे. संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये एवढी सुंदर बांधीव आणि घडीव मंदिरं, घडीव शिल्प आपल्याला दुसरीकडे कुठेही पाहायला मिळत नाही. या Kasba गावामध्ये शिवाचं, शैव तांत्रिक संप्रदायाचं किंवा शाक्तांचं किंवा शाक्ततांत्रिक संप्रदायाचं, भैरवाचं, चामुंडाचं, सरस्वतीचं किंवा उग्र नरसिंहाचं अस्तित्व प्रचंड प्रमाणामध्ये जाणवल्याशिवाय आपल्याला राहत नाही. त्यामुळे निश्चितच कधीही Kasba संगमेश्वरला गेलो तर याही नजरेने आपण Kasba पाहू ही मला खात्री वाटते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जिंदगी वसूलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.